Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार सर.
आपलं नाव काय?
उद्धव विजयकुमार रेड्डी, राहणार चौकीवाडी, पोस्ट मोरखंडी, तालुका बसवकल्याण, जिल्हा बिदर. आपण रेशीम शेती करतो. एक वर्ष कंप्लीट, एक वर्ष झालं गेलं साली. ह्या दिवसात आपण रेशीमची सुरुवात केलं तर शेड बांधलं, 30 22 बाय 40 60चं शेड बांधलं आपण. रेशीममध्ये एवढं भारी आहे की आपण ऊस लावतो तो जर त्या वर्षी ऊसामध्ये काय नाही, एक घेऊन गेलं तर दुसऱ्या वर्षी पैसे देते रेशीम ह्याचे घेऊन गेलं तर आपले ऊसाचे. 1.5 महिन्याच्या मध्ये रास आपल्याला 20-22 दिवसामध्ये, 25 दिवसामध्ये रासच होते, आपल्या घराला पैसे येतात. रेशीम उद्योग एवढ्या भारी शेती आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना हेच सांगतो की मी आपल्याला गुलबर्गा येते आणि बेंगलोरला जे मार्केट आहे, गुलबर्गा येथे मार्केट होत आहे. तरी सर्वजण आपण शेतकरी रेशीम उद्योग करावा म्हणून हेच तुम्हाला मी सांगू इच्छितो.
मला सांगा, आत्तापर्यंत आपण इन्व्हेस्टमेंट किती केलात?
1.5 महिन्याच्या मध्ये एक रास होत आहे. वर्षामध्ये म्हणत तर 11-12 राशी होत्यात.
हो.
200 जरा आपण अंडेपूज घेतलं तर आपल्याला त्याच्यामधले एक 10-20 हजार रुपये खर्चा झाला तर बी लाख 1.5 लाख रुपये रेट. आता सध्या 800, 900, 700 रुपये रेट आहे.
हो.
1.5 महिन्याला आपल्याला लाख 1.5 लाख रुपये या टायमाला सध्या तेवढे आपल्याला उरतील पैसे.
हो. मग मला सांगा, आपल्याला शासनाकडनं काही सबसिडी वगैरे मिळाली का?
हां, शासनाकडे आम्हाला सबसिडी मिळालेली आहे. शेडला 1.25 लाख रुपये सबसिडी आहे. आणि उद्योग खात्रीमध्ये 3 वर्षे आपल्याला रेशीम लागवडची ते बी खर्च देत आहे आपल्याला शासनाकडून.
मला सांगा, ज्यावेळेस रेशीम उद्योग करायचा आहे त्यांना काय काय करायला पाहिजे?
काहीच करायचं नाही त्याला, फक्त मेहनत आहे इथं शेतकऱ्याची, फक्त मेहनत करावं लागते इथं. काय ह्याला फवारणी करायचं नाही, कोणतं काही रिया खात जास्त चालणार नाही, शेणखत पाणी झालं तर झालं रेशीमला.
मला सांगा, शेतकऱ्यांना आपण काय संदेश देणार आहात?
काय नाही सर, रेशीम उद्योग हे सगळ्यात उत्तम शेती आहे एवढंच मी सांगू इच्छितो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.